संपूर्ण महाराष्ट्रात दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बैलपोळा सण मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला आहे. परभणी तालुक्यात असलेल्या आर्वी गावात ही पोळा सण शेतकरी बांधवांच्या वतीने अतिशय जल्लोषात साजरा करण्यात आला. सायंकाळी बैलांची खांदी मळण करून पूजा करण्यात आली. आज सकाळपासूनच विविध साज चढून बैलांना सजविण्यात आले. त्यांची पूजा करून गावातील श्री मो मारुती मंदिर परिसरात बैलांना दर्शनासाठी आणण्यात आले. यावेळी मारुती मंदिरास प्रदक्षिणा घालण्यात आल्या. आर्वीकर गावातील ग्रामस्थ माध्यमांशी बोलताना म्हणाले की मागच्या दोन दिवसांपासून वरुण राजाचे दमदार हजेरी लावली आहे, त्यामुळे बळीराजा सुखावला आहे आणि शेतकऱ्यांसाठी शासनाने विविध योजना राबवाव्यात आणि आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना सहकार्य करावे. यावेळी माध्यमांशी बोलताना बालाजी कदम पाटील आर्वीकर त्यासोबत ग्रामस्थही माध्यमांशी बोलले.
आज काही नाही, आमच्या गावामध्ये पोळा आम्ही सुखात साजरा करतो दरवर्षी. दरवर्षी परवानी ह्या वर्षी अशी खुशी झाली, टायमा पाऊस चांगला पडलेला आहे. आणि आमच्या गावात असा एकोपा आहे, कोणाचे काही अ, हे नस एकूण कायला काही भांडणं वगैरे काही नसते. आमच्या गावात सुखात समाधानानं आम्ही पोळा साजरा करतो एकोप्यानं समजे गावातले लोक.
पोळा सण हा मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे आणि आमच्या गावामध्ये सगळा एकोपा आहे आणि पाऊस बी ह्या पोळ्याने चांगला झालेला आहे.
पावसाळा सुरू झाला तेव्हापासून असा पाऊस झाला नाही, परंतु पोळ्याच्या सणाच्या निमित्ताने दोन दिवसापासून चांगला पाऊस आहे आणि अ, अतिशय सुकर असणारा शेतकरी बांधवांना पाऊस आहे.
ह्या पोळ्याला भरपूर पाऊस झालेला आहे आमच्या आणि पूर्ण शेतकरी सुखावलेला आहे.
जी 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 आनंदाचं वातावरण आहे.
आनंदाचं वातावरण आहे आणि उत्साहात आम्ही ह्या पोळा सण साजरा करत आहोत.
दरवर्षी हा असाच उत्सव साजरा केला जातो.
दरवर्षी हा उत्सव आमच्या गावात असाच साजरा केला जातो.
बळीराजामुळं, ह्या बैलप्रेमीमुळं जे आम्ही जे मागतो बैलप्रेमीमुळं पाऊस द्या, पाणी द्या, तर आज ह्या बोळ्या पोळ्यानिमित्त आजपर्यंत पाऊस नव्हता, पण एवढा पाऊस झाला की हिरवी बारवा आमचं मन सुखावून टाकलं ह्या बळीराजाचं ह्या नंदीनं. म्हणून हे नंदीची पारंपरिक आम्ही अशी सेवा करतो आणि एकजुटीनं सगळ्या गावातून सगळा उत्साह असा साजरा करतो. आज तरी पावसामुळं थोडा कमी आहे, पण आज हजारो जनावरं, हजारो लोकसंख्या सगळे इथं उभं राहून त्याची सेवा करून सगळा पोळ्याचा आनंदित, कोणी पेलेला नसतो, काही नसतो, त्या नंदीचं बरोबर करता. हे आमच्या आता चालू चेअरमन आहेत, मी माझी यांची घ्या थोडी मुलाखत.